तनू, तनू, पाऊस आला ना
मोमेडियनचे घर. बघ कसं.
तू पुढची घरं दाखव, पुढची घरं लय भारी भारी आहेत.
की आपल्याला भिजवी.
पुढची घर लय भारी आहेत मोमेडियनची.
तनू, तनू, आपल्याला पाऊस आला ना की भिजवी.
काही आणि आंब्यांना हात लावून देत नाही.
चल पटापट.
हो, पडलेल्या आंब्याला पण हात लावून देत नाही ते लोक, मुसलमान लोक इकडचे, आमच्या इकडचे, माहिती आहे का?
तनू, हो गाडी आली गाडी.
एवढे डेंजरस.
मग हो तनू,
आणि पहिला आम्ही इकडे यायचो कामाला, माहिती आहे का?
हा तनू,
तेव्हा लय खूप वाईट दिवस होते
लहानपणाच्या.
तनू,
लहान असताना. दिवस तेव्हा दिवसभर काम केलं तर 30 रुपये हजेरी भेटायची आम्हाला.
मग
आणि तुम्हाला दाखवते कुठनं मी नेलं आहे,
बापसाच आली रिक्षा.
कुठून मी वाहतूक केली माहिती आहे का? तिकडून वाळू रेती न्यायचो आम्ही इथून.
तनू, दारू प्यायलीस तू?
दिवसभर दिवसभर काम करायचं आणि 30-40 रुपये हजेरी असायची.
हा, मग मातीत जाऊ नको,
ए इकडून ये, सँडल खराब करशील, तुटतील मग.
मातीत जायचं नाही मला, वरती मातीत
तू कशी चालणार मग? चल लवकर. हे बघ किती छान वाटतंय सगळं लोकेशन.
नको नको मम्माशी चल, ती काम करते, काम करते, चल लवकर.
चाल शांतपणे, व्हिडिओ करते ना, हातात व्हिडिओ पकड.
मग जा मम्माकडे नंतर, आधी चल, आधी रडायचं नाही इकडं.
इकडून ये, इकडून ये, चल.
इकडं गाडी आली बघ, नको गाडी आली, इकडे गाडी येते,
गाडी आली, चल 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 चल. पिल्लू चालायला कंटाळा करायला लागले. <laughs> पाऊस पडतोय ना पिलू, पाऊस पडतोय, चालायचं हा.
रिक्षा आली, रिक्षा आली, रिक्षा आली बघ,
रिक्षाने पिलू.
चल चल चल, गाडी आली, बस.
गाडी आली बघ, गाडी आली बाय.
तर हे बघा, ते सगळं समुद्र इकडून इकडून सगळं आहे बघा, केवढा मोठा आहे, खूप मोठा आहे.
चल चल लवकर, चल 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 लवकर.
समोर पिशवी घालत आहे ना, पकडलंयस ना पिशवी? हे बघा
बाई
ते छान वाटतंय.
तनू,
मोबाईल लांब पकडू शकत नाही, जास्त पाऊस लागतोय, मोबाईल पकडता येत नाहीये.
तनू, आता कोंबडी येतील हा तनू. नाही आता कोंबडी येतील, कोंबडी.
बघा
समजा आपण कोंबडी बघूया.
तुम्हाला घरं पण दाखवते सगळी मुसलमानची घरं तर कसली बघा.
तनूला नाही न्यायची कोंबडी बघायला.
बघा
ती बघ कोंबडी बघ, मोरं कोंबडी बघ, ती बघ, ती बघ कोंबडी बघ, ती बघ,
चल दाखवते, ती कोंबडी चालली, ती बघ, ती बघ, कोंबडी. आंबे कसे टाकलेस? आंबे आंबे घेतलेस काय? दोन भेटले होते ना आंबे, घेतलेस काय?
दोन काय 12 भेटले पडलेले असते.
ती बघ, ती बघ, ती बघ कोंबडी, दाखव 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 तुला. ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ.
फोटो बघ, ती बघ, ती बघ, ती बघ,
ये म्हण, ये म्हण, ये म्हण,
जा तू पुढं.
ती बघ,
ये लवकर.
येऊ पुढं वरच पिलू.
लय कामं केलेत बरं का ह्याच्यातनं, ह्या इकडून इकडून आम्ही लय कामं केलेत. ही घरं बांधताना मुसलमानची बघा केवढी लय मोठं आहे बरं का गावापेक्षा तर. बघा पुढे टेकडी टेकडीपर्यंत घरं बांधली आहे. ह्याच्या पलीकडे पण रस्ता आहे. खूप असं छान वातावरण असतं इकडे बघा. फणस फणस दिसते का तुम्हाला? हे बघा फणस बघितले का?
आता गाडी येते पाठीमागे, हात उचलतो.
हां गाडी आली आहे, गाडी येते, गाडी मागं गाडी येते.
गाडी इथे करून ऐका येत नाही तिला.
चल गाडीवर येते, चला. हे पिल्लू ना अजिबात व्हिडिओ पण बनवून देत नाही, लय कार्टून दे आगाबाई.
थांब जायचा, चल आता.
ये पकड हात, चल.
कोंबडी बघायची ना.
सोड सोड, ती नाही ऐकणार पण.
दे पिशवी इकडे, पिशवी दे.
धरतो मी.
तुला मुलकायचं दाखवतो मी. दारू पियस काय हो म्हणते. तिकडे गाडीच्या इकडे घेऊन नको तिला.
चल, पाऊस पण लागतोय ना.
त्यांची भाषा बघ कशी आहे.
हा काय पडलाय तो खाली पांढरा?
काय माहिती कसलं पानांचं काय पडलंय ते.
ही काय सोयाबीन सारखी
हा सोयाबीनच आहे.
आहे बघ. कोंबडी बघ,
कोंबडी बघ पिलू,
हे
कोंबडा बघ.
कोंबडा बघ.
बघ, हे बघ, हे बघ, कोंबडी बघा. हे बघ, हे बघ, हे बघ, कोंबडी बघ, बघितलीस का?
इथं काय नाही दुकान.
कोंबडी कोंबडी कोंबडी.
चल मोरे पण कोंबडी आहे.
तुम्हाला बॅक साईडनेच सगळं दाखवते.
त्याला काय मेल्या रिमरिम करा झाला, आता मरतोय.
चल चल चल, अगो.
गाडी येते. हे बघ फणस बघ, फणस बघ, हे फणस इकडे कर, हे बघ.
ए, चालत
हे बघ, हे बघ. बापरे बापरे, हे बघा, हे बघा, बघा काय आहे फणस, बघू शकता. हे बघा, हे बघा, हे बघा, केवढासा झाड आहे फणस बघा. बघितलं का? दिसतात का तुम्हाला?
तो बघ खाली बघ, खालच्या टोकापासून तिथल्या खालचं दाखव.
हे बघा, हे बघा.
खालच्या टोकापासून ते असं झालं.
बापरे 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 बाप, किती ते फणस आहेत. आणि ती लोक हात पण लावून देत नाही कशाला. हे बघा नारळीची झाडं बिडं किती भारी भारी आहे. हे पिल्लू आहे ना, पिल्लू माझी काहीच करू देत नाही,
समुद्र तुला काय इकडे तिकडे पेपर
लय डांबरट आहे. घरातच पुढं तर लय भारी भारी घर आहेत.
तो पुढचा घर, तो पुढचा घर.
<coughs> हां
ही बघ
काय
खाली
बस आली.
बापाच्या घरची तुझ्या बस आली.
आंब्याची झाडी पण आहे, आंब्याची.
आगाव असती.
सगळी झाडच आहेत, सगळ्या रस्त्याला झाडीच आहेत बघा. पाऊस तर आहे चालूच. नारळीची सुपारीची झाडं बघा कसली भारी भारी आहेत. घरात जाऊन मग व्हिडिओ अपलोड करायला लागतील.
तिथे आंबे पडले आज मला जाऊन जाणार नाही.
कुठं
तुला तिकडे काढलं तर पाठीमागं बघ तिकडे.
चल एक आंबा काढशील आणि नको ते.
झाड गेली आता.
कुठं आहे?
अगं चल तू ये,
मला हात दुखायला लागला.
2च मिनटं पकड फक्त, तिथे व्हिडिओ तिथं करायला. असं पकडायला येत नाही ना रे. पिलू जा इकडे जरा, आईचा हात पकड,
ऐक जा, आईकर जा ना.
ये
जा आईचा हात पकड.
तुला मी दाखवतो, थांब घरात चल तू.
पिलू बघा पप्पा.
दादाचं पकड.
हे बघा, तिकडून कुठं पण चालत सगळे समुद्रच आहे.
पुढच्या घर, पुढची घर दाखव.
घरं बघा, बघितले का? मॉमेडींची अशी घरं आहेत.
चल आता वर चढताना पानता कसा होईल तर बघ.
हे बघा सगळी घरं बघू शकता.
चल चल न्यायची खाण्यावर.
चल ये पटकन, लय घरं
मग कोंबडी आहे पुढं, चल लवकर. ती बघ, कोंबडी दाखवते रस्त्यावर. ती बघ मुलं इकडे इकडे स्तंभ पुढं दिसते या इकडं तिकडं पुढं.
कुठं कुठं ते बघतात बघ, कुठं कुठं लक्ष आहे त्यांचं. ती बघ, येच पिलो.
चल लवकर.
दादानी पकडलाय ना हात का नाही पकडलाय सांग बरं. हा
ते भजन चालू ठेवलं नाही का काय?
खाली बघ, खाली बघ पाण्यात ना, आणि तू बोट तोड मग तुला बघ कशी चांगली तोडते.
गाडी येते संभव गाडी येणार. भरतीला आता भरती यायला,
पकड ना ह्याला, गाऊनला पकड माझ्या, पकड ड्रेसला पकड, माझ्या ड्रेसला पकड.
पकडी ड्रेसला पकड.
अजून भरती नाही आली आहे भर.
भरती चालू झाली ना, त्या पाऊस घालायला लागला.
ती जाजी दाखव, जाजी
हे बघ, हे बघा कसलं पाणी, कसलं लोकेशन.
मूर्ती बघ,
व्हिडिओ काढायला चांगलं आहे, पण ही पोरगी ना काय करायचं, पोरांमुळे जमत नाही ह्यांना, म्हणून नको वाटते कुठं न्यायला. हे बघा
ते बघ जाजीचं
ती पण आम्ही चालत चालत आलोय.
मरी
मोटार बसवले प्रत्येकाने, मोटार बसवली बघा ह्याने, बघितलं का?
ते बघ, ते बघ, ते बघ.
प्रत्येकाने मोटार म्हणजे घरात पाणी बघ. हे बघा
त्या घरानं पाणी लागतो पावसात. अरे यंदा कलर मारला नाही.
बघितलं काय? मोटर चालू आहे बघा इथनं. आणि कपडे धुवायला पण कसं केलंय बघा, बघितलं का? हे बघा कपडे धुवायला
तेव्हाच ते पाणी येते. नाही, पाण्यात पाणी आला,
किती छान वाटतं बघितलं का? चल ये इकडून माती आहे खाली बघ. हां हे बघा घर. तू माझी ओढणी रस्त्यावर लोलव
पाण्यात पाणी येते.
मरते. पाऊस पण असलाय ना, त्यामुळे काहीच करता येत नाही, नको वाटते पावसात ना.
ते कपडे धुते दाखव, कपडे धुते ते दाखव,
ते बघा त्या डोंगरात ना. हो
कपडे धुते ते दाखव.
गाडी येते शंभर बाजूला.
बाजूला
घर आमच्या तिकडं वाडीत नाही कशी घरं, एवढी घरं आहेत इकडं.
घर दाखव भैया, घर दाखव पाण्यामध्ये.
हो हा घर भारी आहे. पुढचं कौलारू आहे बांगल्यांचं. दाखव पुढे बंगले कसे भारी आहेत. ही पोरगी बघ ना, ही बघ, ही तर नुसती बावळट आहे जन्माला.
हात धरते ती हिसकावून टाकते. दे हात इकडे दे, दे मी धरते दे,
ये
लोक कामाला, मुसलमानाच्या कामाला कुठे कपडे धुतात म्हटलं.
दे हात दे इकडे. ए पिल्लो दे दे.
ऐक जरा.
नाही, जा, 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 जा.
चल, पाणी बघ, पाणी बघ.
पाणी बघ.
पाणी बघ, पाणी बघ तिथे. घे तिला पकडते. चल तर चला. बापरे, केवढा मोठा समुद्र. तर तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला पुढचे बंगले दाखवूया ते. चला.